श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरु स्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढार्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक 194 व 195 यांचा गूढार्थ आज आपण पाहू. श्रीराम. वसे हृदयी देवतो कोण कैसा, पुसे आदरे साधकू प्रश्न ऐसा. देहे टाकिता देव कोठे राहतो, परी मागुता ठाव कोठे पाहतो. श्रीराम. हे मना, या हृदयाच्या ठिकाणी जो जीव आहे तोच नामस्मरण करून सद्गुरूच्या कृपाप्रसादाने आपल्या मूळच्या देवस्वरूपाला म्हणजे आत्मारामपदाला प्राप्त झालेला आहे. सद्गुरूंनी जेव्हा तुला उपदेश केला तेव्हा नामस्मरणाच्या प्रतापाने प्रभावाने त्या जीवाचे आत्म्याशी व आत्मारामाशी ऐक्य करून टाकले. ज्ञानसंपन्न महात्मे जीव म्हणजे शिव व तोच आत्माराम हाच अभेद नेहमी पाहत असतात व शिष्यालाही पटवितात. मग हे साधका, तू अत्यंत आदराने जे विचारतोस त्याचे उत्तर, जो आत्माराम हे सर्व स्थिरचर तुझ्या देहातसुद्धा व्यापून भरून राहिला आहे तोच तो या जगाचा आत्मदेव आहे. हा पंचभूतांचा देह पडल्यानंतर गळल्यानंतर तो आत्माराम कुठेच जात नाही. सर्वात व्यापून असल्यामुळे तो जाणार कुठे? देहातील पंचमहाभूतांचे त्यांच्या देवतांचे जे भाग आहेत ते त्या देवता मुदत संपताच निघून जातात. म्हणजे जे जे तत्व ज्या ज्या भूतांचे या देहात आहे ती ती तत्वे त्या त्या भूतात लीन होतात. तसेच देवताही गुप्त होतात. म्हणून जडदेह येथे पडलेला दिसतो, तोही शेवटी पृथ्वीरूपात मिळून जातो. आत्माराम हा व्यापक असल्यामुळे तो त्या प्रेतालाही व्यापून असतोच. चैतन्यरहित असा हा पंचभौतिक देहाचा आणि आत्म्याचा अन्योन्य असा काहीही संबंध नाही. देहपातानंतर तो कुठेच आसरा पाहत नाही, कारण सर्वांचे आश्रयस्थान तो आहे. मग तो कोणाचा आसरा पाहणार? म्हणून हे मना, तू नामस्मरणाने आत्म्याच्या सर्व कला सद्गुरुकृपेने मिळवून आत्मरूप हो. म्हणजे तुला आत्माराम कोठेही जात नाही व कोठेही असत नाही ह्याचे ज्ञान समजेल. जय जय रघुवीर समर्थ.
वसे हृदयी देवतो जाण ऐसा, नभाचे परिव्यापकू जाण तैसा, सदा संचला येतना जात काही, तया विण कोठे रिता ठाव नाही. श्रीराम. हे मना, या हृदयाच्या ठिकाणी असा देव भरून राहिला आहे की ज्याप्रमाणे आकाश सर्व स्थिरचरात आहे. आकाश नाही म्हणजे पोकळी नाही अशी या जगतात जागाच नाही. त्याप्रमाणे सर्व जगत व्यापून राहिलेला हा आत्माराम आहे. तो नेहमी भरलेला असा आहे. तो कुठेही जात नाही, त्याला जावयाला जागाच नाही, म्हणून तो कुठूनही यावयाचा नाही. अखंड एकरूप जो आहे त्याशिवाय या जगतात रिकामी अशी जागाच मिळणारी नाही. तो सर्व ठिकाणी आहे आणि सर्व ठिकाणी नाही. मातीचे भांडे फुटले म्हणजे आतील आकाशरूप पोकळी जशी बाह्य आकाशात लीन होते, मिळून जाते, त्याप्रमाणे हा स्थूल देह पडला असताना आतील आकाशरूप आत्माराम बाह्य आकाशात मिळून जातो. आकाशाला जसा रंग नाही, रूप नाही, कल्पना नाही, त्याप्रमाणे आत्मारामाच्या ठिकाणी रंग नाही, देह नाही, म्हणून रूप नाही व कल्पना नाही, म्हणून निर्विकल्प असे आत्मारामाचे स्वरूप आहे. म्हणून हे मना, तुझ्यात सुद्धा आत्माराम भरलेला आहे, हे तू जरा अंतर्मुख होऊन पहा, म्हणजे हा आकाशरूप आत्माराम तुला कळेल. पण नामस्मरण मात्र हे ज्ञान झाले तरी सोडू नको, कायम करीत राहा. त्या योगाने आत्मानंदात निर्विकल्प स्थितीत तुला गुरुकृपेने राहता येईल. जय जय रघुवीर समर्थ.